शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर.
नमस्कार आणि रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे इयत्ता पाचवीच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज सोळा जून म्हणजे शाळेचा पहिला दिवस आणि आजच्या या पहिल्या दिवसासाठी आमचा आजचा उपक्रम आहे स्वागताची उपस्थिती. स्वागत माझ्या मुला मुलींचे, स्वागत नवीन शैक्षणिक वर्षाचे. चला तर मग आजचा हा उपक्रम काय आहे तो आपण पाहूया. आजचा आमचा जो उपक्रम आहे स्वागताची उपस्थिती, त्यासाठी एक शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. याच्यामध्ये कागदी कप घेतलेले आहेत, त्यावर आम्ही मुलांची नावं लिहिलेली आहेत आणि विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर या रंगीबेरंगी आईस्क्रीमच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ती काडी घेऊन स्वतःचं नाव शोधायचं आहे आणि स्वतः विद्यार्थी आला असेल तर पी हे अक्षर समोर ठेवून ते त्या कपामध्ये ठेवायचं आहे. जसं उदाहरणार्थ या प्रकारे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करांडे. माझे नाव संस्कृती सुरेश करांडे. प्रेझेंट, हजर. माझे नाव युगांत वसंत म्हात्रे. हजर. नमस्कार, माझे नाव दुर्वा मेदर म्हात्रे.
नमस्कार, माझे नाव तन्नू फिरोज अन्सारी. नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा काकासो करे.
माझे नाव अक्षरा आनंद नुलके.
माझे नाव साक्षी सुनील गोंड.
माझे नाव प्रदीप वसंत करंडे. माझे नाव प्रितेश बाबूलाल सोलंकी. माझे नाव महेश उदय खारोड. माझे नाव अंकुश गगन म्हात्रे.
माझे नाव आशिया.
या शैक्षणिक साहित्याचा आम्हाला उपयोग शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणार आहे. म्हणजे दररोज विद्यार्थी शाळेत आल्यानंतर वर्गाच्या बाहेर हा तक्ता ठेवलेला असेल आणि विद्यार्थ्यांना आपली स्वतःची उपस्थिती तिकडे नोंदवून मग वर्गामध्ये यायचं आहे. म्हणजे जेणेकरून वर्गामध्ये दररोज किती मुलं उपस्थित आहेत याचा आढावासुद्धा जो कोणी भेट देण्यासाठी येतील त्यांना तिथल्या तिथेच मिळणार आहे.